Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र बिल्डर्स असोसिएशन नवी मुंबई अध्यक्षपदी शंकर म्हात्रे तर महासचिवपदी तुकाराम दुधे यांची निवड. महाराष्ट्रीयन बिल्डर्स असोसिएशनच्या नवी मुंबई कार्यालयामध्ये बुधवार दिनांक 24 जुलै रोजी झालेल्या बैठकीत मावळते अध्यक्ष आनंद पाटील यांनी शंकर म्हात्रे यांना अध्यक्षपदाचा पदभार हाती दिला, तर मावळते महासचिव हितेश सावंत यांनी तुकाराम दुधे यांना महासचिव पदाचा पदभार दिला. याचप्रमाणे मावळते खजिनदार महेश माटे यांनी बाळासाहेब देशमुख यांना खजिनदार पदाचा पदभार दिला. या नवीन कार्यकारिणीस अध्यक्ष व कमिटी यांनी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रीयन बिल्डर्स असोसिएशन स्थापन महाराष्ट्रीयन बिल्डरांना बिल्डर व्यवसायात येणाऱ्या सिडको प्रशासनाकडून येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या हेतूने करण्यात आली होती. महाराष्ट्र बिल्डर्स असोसिएशन नवी मुंबई कमिटी माननीय अध्यक्ष सुरेश हावरे, नवनिर्वाचित कमिटी अध्यक्ष शंकर म्हात्रे, उपाध्यक्ष के के म्हात्रे, विकास भामरे, लक्ष्मण साळुंखे, महेश माटे, कार्याध्यक्ष हितेश सावंत, महासचिव तुकाराम दुधे, सहसचिव रवींद्र जोशी आणि अजित यालमार, खजिनदार बाळासाहेब देशमुख, सहखजिनदार उत्तम यलमार आणि संजय इंगळे, कमिटी सदस्य किरण बागड, बाबासाहेब भोसले, अजय पाटील, रामचंद्र मोरजकर, सुनील ठोंबरे, संतोष आंबवणे, आशिष काकडे, मीडिया प्रमुख राजेंद्र कोलकर, निमंत्रक संदीप सावंत, सल्लागार माननीय अध्यक्ष प्रकाश बाविस्कर आदी नवनिर्वाचित कमिटी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी तुकाराम दुधे, महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनच्या सेक्रेटरीपदी माझी एकमताने निवड करण्यात आली असून तसेच अध्यक्षपदी माननीय शंकर शेठ म्हात्रे यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच खजिनदार म्हणून बाळासाहेब देशमुख यांची एकमताने निवड करण्यात आलेली आहे. गेल्या 24 जुलै रोजी आमची तिघांची सुद्धा एकमताने निवड झालेली आहे. त्यामुळे मी सर्व विकासकाचे व महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून त्यांचे आभार मानतो की त्यांनी आज आमच्यावर जो विश्वास ठेवला आणि जे आमची एकमताने निवड केली, आम्ही त्याला तडा जाऊ देणार नाही. जे काही नवी मुंबईमधील विकासकाच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा पुरेपूर आम्ही प्रयत्न करणार. खरं तर ही महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशन संघटना ही का स्थापन करण्यात आली, तर महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनचे जे समस्या असायच्या किंवा त्यांच्या अडचणी असायच्या, ह्या सोडवण्यासाठी कोणी पुढे येत नव्हतं. तर अशाच दरम्यान आम्ही करंजा कामोठे नोड होतं, वडघर नोड होतं, त्याच्यानंतर आपलं आसुलगाव नोड होतं. इथं फार मोठ्या समस्या होत्या. विकासकांनी तिथं आपल्या महाराष्ट्रीयन बिल्डरांनी बरेचसे प्लॉट स्वतःचे असल्यामुळं तिथं डेव्हलपमेंट करायला निघालेले होते आणि तिथल्या ज्या समस्या, रस्ते, लाईट, पाणी ह्या खूप मोठ्या समस्या अडचणीच्या होत्या. आणि ह्या अडचणी सोडवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तेव्हा आम्ही की आपली असोसिएशन जर आपण केली तर आपल्याला सगळ्या समस्या सोडवल्या जातील. त्यासाठी माननीय सुरेशजी हावरे साहेब हे आमचे मार्गदर्शक आहेत. आम्ही 10-12 विकासक त्यांच्याकडे जाऊन आमच्या समस्या आहेत ते त्यांना मांडल्या व त्यावेळेस माझ्यासोबत प्रकाश बाविस्कर, शंकर म्हात्रे, प्रवीण शेट्टे, भांबरे साहेब, किरण बागड आदी सर्व मंडळी आम्ही जाऊन सदर नोडमधील आमच्या समस्या मांडून तिथून आमच्या संघटनेला सुरुवात झाली आणि आज रोजी आमच्या संघटनेला 16 वर्ष पूर्ण होत आहे आणि आज आमचं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनचं नाव नवी मुंबईमध्ये आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी शंकर सुधू म्हात्रे, महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष. गेल्या 24 जुलै रोजी आमचे महाराष्ट्रीयन बिल्डरचे कार्यालय CBD या ठिकाणी माझी महाराष्ट्रीयन बिल्डर अध्यक्षपदी निवड झाली आणि त्याचप्रमाणे महासचिव तुकाराम शेठ दुधे यांची निवड करण्यात आली आणि खजिनदार बाळासाहेब देशमुख यांची करण्यात आली. अशी आमची एकमताने सर्व आमचे सदस्य जमले असताना आमची एकमताने निवड करण्यात आली. तर आम्हाला जो काय कालावधी जो आम्हाला मिळालेला आहे आमच्यासाठी, त्या कालावधीमध्ये आम्ही जे आमचे बिल्डर्स व्यावसायिक आहेत, बिल्डर्स आहेत, त्यांचे जे प्रश्न, अडचणीचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये सिडको असेल आणि सिडकोचे इतर काही नोट्स असतील, त्या नोट्समधील ज्या अडचणी आहेत त्या सोडवणार. त्याचप्रमाणे आम्ही मराठी उद्योजक आहोत आणि मराठी उद्योजक कसे निर्माण करताना येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. कारण जास्तीत जास्त मराठी जे मराठी जे उद्योजक आहेत हे निर्माण झाले पाहिजेत.
सदस्य नोंदणी करा.
कारण आपल्याकडे व्यवसायामध्ये कोणी वळायला मागत नाही. जमिनी आपल्याच आहेत, शेती आपल्याच आहेत, प्लॉट्स आपले आहेत, पण आपण इतर व्यावसायिकांना त्याची ते त्यांच्याकडे देतो आणि आपण मात्र जे काय वरती काही पैसे मिळतात ते आपण घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आपण प्रत्येक मराठी माणसाने उद्योजकाकडे वळलं पाहिजे आणि हा उद्योग करायला पाहिजे, व्यवसाय करायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि माझी जी माझ्यासोबत असणारी माझी जी सर्व कमिटी ही सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करणारी आहे आणि चांगलं काम करतील आणि जनतेचे आणि व्यावसायिकांचे ज्या अडचणीचे प्रश्न आहेत ते नक्कीच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी बाळासाहेब देशमुख, खजिनदार, महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशन, बेलापूर, नवी मुंबई. दिनांक 24 जुलै रोजी महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये पदाची जी नवीन निर्मिती झाली त्याच्यामध्ये अध्यक्ष शंकरजी म्हात्रे, सेक्रेटरी तुकारामजी दुधे आणि खजिनदार मी बाळासाहेब देशमुख यांची एकमताने निवड असोसिएशनच्या ऑफिसमध्ये झाली. त्यावेळी सर्व सदस्य एकमताने, सर्व सदस्य हजर होते व एकमताने निवड झाली. आज आम्ही या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनची जी स्थापना झालेली आहे की नवी मुंबईमध्ये कशा पद्धतीने कामकाज चालतं आणि त्या कामाला कसा अडथळा येतो याच्यावर आम्ही अभ्यास करून आमच्या कालावधीमध्ये यापुढे कुठलाही अडथळा येऊ नये, बिल्डरांना व्यवस्थितरित्या कशा पद्धतीने सुखसोयी मिळतील आणि त्यांना शासनाकडून होणाऱ्या अडचणी, सिडकोकडून होणाऱ्या अडचणी, महानगरपालिकेकडून होणाऱ्या अडचणी याच्यापासून जास्तीत जास्त संस्थेचा, संघटनेचा फायदा होईल, जास्तीत जास्त उद्योग निर्माण होईल आणि लोकांना चांगल्या पद्धतीची घरं मिळतील आणि असोसिएशनचं त्याच्यापासून नाव उंचावेल. या सर्व गोष्टी आम्ही असोसिएशनचे अध्यक्ष आणि सेक्रेटरींच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.